नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत प्रगती मोटर्स येथे. येथे सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरची खरेदी विक्री केली जाते. तसेच ते सर्व प्रकारचे सेकंड हँड ट्रॅक्टरवर लोनची सुविधा उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व ट्रॅक्टर सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर येईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी सहा याच वेळी कॉल करा. तर आपण सुरुवात करणार आहोत वेस्ट शक्ती एम टी दोनशे सत्तर या ट्रॅक्टरपासून. आपण ट्रॅक्टर समोर पाहू शकता, हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. सत्तावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर पाच बाराचा आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षे पाहून घ्या. मागील टायर आठ अठराचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. व्ही एस टी शक्ती एम टी दोनशे सत्तर. मागील टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच पुढील टायरची नक्षी पाहून घ्या. तर व्ही एस टी शक्ती एम टी दोनशे सत्तर हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. सत्तावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे तीन लाख पंचवीस हजार रुपये. किंमत आहे तीन लाख पंचवीस हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, महिंद्रा जिओ दोनशे पंचवीस डी आय. हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. बावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोरील बाजू पाहू शकता. समोर बाजू ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. ट्रॅक्टर साईड गिअरमध्ये येतो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा जिओ दोनशे पंचवीस डी आय. याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. तर महिंद्रा जिओ दोनशे पंचवीस डी आय हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. बावीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे तीन लाख पंचवीस हजार रुपये. किंमत आहे तीन लाख पंचवीस हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, सोनालिका बागबान डी आय तीस आर एक्स. हे मॉडेल दोन हजार तेवीसचे आहे. तीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता.
अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहू शकता आपण. मागील टायर नऊ पॉईंट पाच डॅश चोवीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजूला दाखवतो कसा आहे तो. सोनालिका बागबान डी आय तीस आर एक्स. याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. तर सोनालिका बागबान डी आय तीस आर एक्स हे मॉडेल दोन हजार तेवीसचे आहे. तीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख रुपये. किंमत आहे चार लाख रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, पॉवर ट्रॅक इरो जी अठ्ठावीस. हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. सव्वीस एच पी कॅटेगरी ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर बाजूस ट्रॅक्टरला मजबूत असं वेट आहे. तसेच समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टर फोर बाय फोर कॅटेगरीमधला आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहू शकता आपण. मागील टायर आठ तीन वीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजूला दाखवतो कसा आहे तो. पॉवर ट्रॅक इरो जी अठ्ठावीस. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. फोर बाय फोर कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे, पॉवर ट्रॅक इरो जी अठ्ठावीस. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. ट्रॅक्टर साईड गिअरमध्ये येतो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. तर पॉवर ट्रॅक इरो जी अठ्ठावीस हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. सव्वीस एच पी कॅटेगरी ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे तीन लाख सत्तर हजार रुपये. किंमत आहे तीन लाख सत्तर हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, सोनालिका बागबान डी आय बत्तीस आर एक्स. हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. बत्तीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरची नक्षी पाहू शकता. समोर टायर पाच पंधराचा आहे. ट्रॅक्टर अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. मागील टायर बारा चार चोवीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजूला दाखवतो कसा आहे तो. सोनालिका बागबान डी आय बत्तीस आर एक्स. याही टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरचे चारही टायर एम आर एफचे आहेत. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. सोनालिका बागबान डी आय बत्तीस आर एक्स. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या.
तर सोनालिका बागबान डी आय बत्तीस आर एक्स हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. बत्तीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ट्रॅक्टरचे चारही टायर एम आर एफचे आहेत. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे चार लाख पन्नास हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता स्वराज टार्गेट सहाशे तीस. हे मॉडेल दोन हजार चोवीसचे आहे. एकोणतीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. फोर बाय फोर कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. आपण पुढील टायरचे नक्षे पाहू शकता. ट्रॅक्टर अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. ट्रॅक्टर साईड गिअरमध्ये येतो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर आठ तीन वीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजूस दाखवतो कसा आहे तो. स्वराज टार्गेट सहाशे तीस फोर बाय फोर कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरचे चारही टायर एम आर एफचे आहेत. अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टर साईड गिअरमध्ये येतो. तर स्वराज टार्गेट सहाशे तीस फोर बाय फोर कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. हे मॉडेल दोन हजार चोवीसचे आहे. एकोणतीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख ऐंशी हजार रुपये. किंमत आहे चार लाख ऐंशी हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता अपोलो पंधरा झिरो दोन. हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. पंधरा एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, साधे स्टेअरिंग आहे व साधे ब्रेक आहे. आपण समोरील बाजूस पाहू शकता. समोरील बाजूस ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर व वेट आहे. तसेच समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजूस दाखवतो कसा आहे तो. अपोलो पंधरा झिरो दोन. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. तसेच मागील टायरचीही नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर अपोलो पंधरा झिरो दोन डी आय हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. पंधरा एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, साधे स्टेअरिंग आहे व साधे ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे दोन लाख रुपये. किंमत आहे दोन लाख रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता महिंद्रा जिओ दोनशे पंचेचाळीस डी आय. हे मॉडेल दोन हजार तेवीसचे आहे. चोवीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. फोर बाय फोर कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर घेणाऱ्या पार्टीचे नाव डायरेक्ट पासिंग केला जाईल. आपण पुढील टायरचे नक्षे पाहू शकता.
अतिशय गुड कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण आतल्या साईडही पाहू शकता कसा आहे तो ट्रॅक्टर. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर आठ तीन चोवीसचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजूस दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा जिओ दोनशे पंचेचाळीस D I four by four कॅटेगरीमधला ट्रॅक्टर आहे. आपण याही टायरची नक्षी पाहू शकता. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच आपण मागील टायरची नक्षी पाहू शकता. तर महिंद्रा जिओ दोनशे पंचेचाळीस डी आय हे मॉडेल दोन हजार तेवीसचे आहे. चोवीस एच पी कॅटेगरी ट्रॅक्टर आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर घेणाऱ्या पार्टीचे नाव डायरेक्ट नाव पासिंग केला जाईल. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे चार लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे चार लाख पन्नास हजार रुपये. आपण पुढील ट्रॅक्टर पाहू शकता, Sonalika garden track D I वीस. हे मॉडेल दोन हजार अठराचे आहे. वीस एच पी कॅटेगरी ट्रॅक्टर, साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोरील बाजूस पाहू शकता, समोरील बाजूस ट्रॅक्टरला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. ट्रॅक्टरला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर आठ अठराचा आहे. ट्रॅक्टर तुम्हाला दुसऱ्या बाजूस दाखवतो कसा आहे तो. Sonalika garden track D I वीस. याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. तर Sonalika garden track D I वीस हे मॉडेल दोन हजार अठराचे आहे. वीस एच पी कॅटेगरीमध्ये ट्रॅक्टर आहे. साधे स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. ह्या ट्रॅक्टरची किंमत सांगितली आहे दोन लाख रुपये. किंमत आहे दोन लाख रुपये. आता आपण जेवढे ट्रॅक्टर पाहिले हे सर्व ट्रॅक्टर प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व ट्रॅक्टरांची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याच्या वेळी सकाळी नऊ ते सायंकाळी सहा याच्या वेळी कॉल करा. तसेच व्यवहार बसल्यानंतर या सर्व ट्रॅक्टरच्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. असे नवनवीन पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.